आज आपण फक्त 1 चमचाभर तेल वापरून मस्त असा नाश्ता बनवणार आहोत. खूप टेस्टी होतो आणि झटपट तयार होतो. त्याच्यासाठी इथे आपण पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तुम्हाला किती प्रमाणात बनवायचं आहे त्याच्यानुसार पालकाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी चांगलं उकळून घेतलेलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की त्याच्यामध्ये पालक टाकायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला पालक मऊ करून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ आपल्याला पालक शिजवण्याची गरज नाही आहे, साधारण 2-3 मिनिटांमध्ये चांगला मऊ होतो. आता पालक आपला चांगला मऊ झालेला आहे बघा, तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर या प्रकारच्या झाऱ्याने काढायचं म्हणजे त्याच्यातलं जे पाणी आहे ते निघून जातं आणि साईडला थंड व्हायला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये लसणाच्या 20-25 पाकळ्या घ्यायच्यात, कारण पालकामध्ये लसणाची चव खूप छान येते. त्याच्यानंतर थोडंसं आलं घालायचं आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्या जास्त तिखट नाही आहेत म्हणून जास्त प्रमाणामध्ये टाकलेल्या आहेत. तुम्हाला किती प्रमाणात तिखट आवडतं त्याच्यानुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर 1 चमचाभर आपल्याला बडीसोप घालायची याच्यामध्ये. याच्यामध्येच 1 चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. बडीसोपची टेस्ट खूप छान येते म्हणून घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्येच आपल्याला 3 चमचे दही घालायचं आहे. दह्याच्या ऐवजी लिंबाचा रससुद्धा घालू शकता. एक मूठभर कोथिंबीर घालायची आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. जर तुम्हाला असं वाटलं की हे बारीक नाही झालं तर एखादा चमचा तुम्ही पाणी घालू शकता, पण खूप जास्त प्रमाणात पाणी घालायचं नाही आहे. हे वाटण आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पालक घ्यायचा आहे. पालक थंड झाल्यानंतरच मिक्सरला फिरवायचा आहे. गरम असेल तर त्याचं झाकण आहे ते उडू शकतं. तर याची पण चांगली प्युरी तयार करून घेतलेली आहे, तीसुद्धा आपल्याला त्याच वाटणामध्ये घालायची. याच्यामध्येच 1 चमचा आपल्याला धने पावडर घालायची, 1 चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे, थोडीशी हळद घालायची आहे, नंतर अर्धा चमचा आपल्याला लाल मिर्च पावडर घालायची आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता 4 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पिठामुळे आपला नाश्ता आहे तो छान मऊ होतो आणि टेस्ट त्याची छान येते. तुम्हाला जास्त कुरकुरीत नाश्ता हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा रवा घालू शकता. त्याच्यानंतर 1 चमचाभर याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुपाच्या ऐवजी तेल जरी घातलं तरीसुद्धा चालेल. बेसन पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि याच्यानंतर याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं गव्हाचं पीठ घालायचं आहे. एकदाच न टाकता थोडं थोडं गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. जे पालकाचं मॉइश्चर आहे आणि जे आपण वाटण बनवलेलं होतं त्याच्याच याच्यामध्ये आपल्याला हे घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर जसं लागेल पीठ तसं थोडं थोडं घालायचं आहे.
तर एकदाच तुम्ही पीठ घातलं तर आपलं मिक्सचर आहे ते घट्ट होऊ शकतं. तर याप्रमाणे मी हे मळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी 3 मीडियम आकाराची उकडलेली बटाटे मी किसून घेतलेली आहेत. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचाभर आपल्याला चिली फ्लेक्स घालायचे आहेत. 1 चमचा आपल्याला पिझ्झा हर्ब्स घालायचे आहेत किंवा मग त्याच्याऐवजी चाट मसाला टाकू शकता. आणि याच्यामध्येच आपल्याला अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पिठाचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि तो लाटून घ्यायचा आहे. तर ज्याप्रमाणे चपाती लाटतो त्याप्रमाणे लाटून घ्यायचा आहे. पातळ लाटायचा आहे. जर खाली चिकटत असेल तर थोडंसं तेल लावू शकता किंवा थोडीफार पिठी लावू शकता. त्याच्यानंतर लाटून झाल्यानंतर याच्यावर आपल्याला थोडीशी तीळ लावून घ्यायचे आणि लाटण्याने थोडंसं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपले तीळ आहेत ते व्यवस्थित चिकटतात. दुसऱ्या साईडनी पण आपल्याला पलटून घ्यायचे आणि थोडीशी तीळ लावून घ्यायचे. याच्यावर आपल्याला बटाट्यांचा जो मसाला आपण तयार करून घेतलेला होता तो पसरवून घ्यायचा आहे. एकदम साधा मसाला तयार करून घेतलेला आहे. खूप जास्त आपण मसाले याच्यामध्ये घातलेले नाही आहेत. बटाट्यांचा एकदम साधा मसाला असला तरी त्याची चव छान लागते. कडेपर्यंत आपण मसाला व्यवस्थित पसरवून घेतलेला आहे. याच्यावर आपल्याला किसलेलं चीज घालायचं आहे. चीज घालू शकता किंवा पनीरसुद्धा याच्यावर तुम्ही किसून घालू शकता. आणि याच्यानंतर याचा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. चीज टाकल्यामुळे याची चव खूप छान येते. तर टाईट रोल तयार करून घ्यायचा आहे याचा आपल्याला. आणि ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित बंद करून घ्यायच्यात. त्याचा रोल तयार करून घेतल्यानंतर आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. याप्रमाणे आपल्याला याच्या छोट्या छोट्या लाट्या आहेत त्या तयार करून घ्यायच्यात बघा. तर दुसऱ्या साईडच्या पण याचप्रमाणे आपण कट करून घेणार आहोत. आणि याप्रमाणे आपल्याला दाबून घ्यायचे. त्याच्यानंतर याला थोडीशी पिठी लावायची आणि याप्रमाणे हलकंसं लाटून घ्यायचं आहे. खूप जास्त लाटायची गरज नाही आहे, अगदी हलकंसं थोडंसं पातळ करून घ्यायचे. तर याप्रमाणे सगळे लाटून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. त्याला थोडंसं तेल लावायचं आहे. तेल लावा किंवा तूपसुद्धा लावू शकता. आणि याच्यावर आपल्याला हा नाश्ता ठेवायचा आणि छान भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनी खमंग भाजून घ्यायचा आहे. तर एक चमचाभर तेलामध्येच आपला नाश्ता आहे तो खूप छान होतो आणि टेस्टी असा नाश्ता तयार होतो. गरम गरम तुम्ही हा नाश्ता सर्व करू शकता. याच्यावर सुद्धा आपल्याला थोडंसं तेल किंवा मग तूप लावू शकता. बटर किंवा तूप लावल्यामुळे याची चव अजून जास्त चांगली येते. तर तुम्हाला जे लावायचं ते लावू शकता. आपला नाश्ता आहे तो तयार झालेला आहे, मस्त झालेला आहे. हा तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता. झटपट तयार होतो आणि खूप हेल्दी असा आपला नाश्ता तयार झालेला आहे.